सांगायला वाईट वाटतंय पण हे सत्य आहे की Virat Kohli चं IPL विजेतेपदाचं स्वप्न परत एकदा भंग पावलेलं आहे. ज्या सामन्याला एलिमिनेटर म्हटलं जातं की तुम्ही हरलात, एक पाय तुमचा घसरला की you are out of the tournament, तीच गोष्ट आज RCBच्या बाबतीत झालेली आहे. कारण कलकत्ता नाईट रायडरनी पद्धतशीरपणे खेळ करून RCBला म्हणजे बँगलोरला पराभूत केलेलं आहे. पहिली Batting करत असताना आज RCBची सुरुवात तशी बरी झाली होती. देवदत्त पडिक्कल आणि कप्तान Virat Kohli नी चांगली सुरुवात करून दिली. 49 धावांची सुरुवात ही वाईट मानली जात नाही, परंतु त्याच्यानंतर त्यांची धावगती ही फुलली नाही. त्यांचं कारण त्यांचं महत्त्वाचे जे बॅट्समन आहेत त्यांना लय सापडली नाही. ग्लेन मॅक्सवेल असू देत, KS भरत असू देत, स्वतः AB de Villiers असू देत, या कोणालाच नंतर Batting करता आली नाही. आणि याला कारण होतं वेस्ट इंडिजचा mystery bowler Sunil Narine. Sunil Narine normally bowler जे असतात ते बॉल घट्ट हातात पकडतात, तो या 3 बोटात पकडतो. कधी तो असा वळवतो, कधी कॅरम बॉल टाकतो, तर कधी ऑफस्पिन टाकतो. आज त्यांनी ऑफस्पिन टाकून भल्या भल्या बॅट्समनला चूक करायला भाग पडलेलं आहे. 1 ना 2, 4 ओव्हर टाकत असताना 21 धावा देऊन सुनील नरीननी 4 फलंदाजांना बाद केलं. तिथंच खरं तर मला वाटतं नाट्यमय कलाटणी ही सामन्याला मिळालेली होती. सुनील नरीननी दिलेली नाट्यमय कलाटणी अशी होती की RCBचा जो धावफलक होता तो बऱ्यापैकी रोखला गेला. 138 धावा या Sharjah च्या आउटफिल्डला कमी जास्त मानल्या जात नाही, मी तर म्हणेन थोड्याशा कमीच होत्या. त्याच्यानंतर जेव्हा कलकत्त्याने पाठलाग चालू केला तेव्हा शुभमन गिल आणि व्यंकटेश अय्यरनी RCB प्रमाणे चांगली सुरुवात करून दिली. त्यांनी 40 का आसपासच्या धावा केल्या, परंतु परत जे बँगलोरच्या बाबतीत झालं तेच मला वाटतं परत कलकत्त्याच्या बाबतीत झालं, कारण त्यांचे फलंदाज मधल्या फळीमध्ये जरा गडबडले. परत एकदा बॅट हातात घेऊन आला सुनील नरीन आणि सुनील नरीननी डॅन ख्रिश्चनच्या एका ओव्हरमध्ये 3 सिक्सर मारल्या, 20 पेक्षा जास्त धावा जमा केल्या आणि अपेक्षित धावगती होती ती एकदम कमी झाली, कंट्रोलमध्ये आली. आणि मला वाटतं ही दुसरी नाट्यमय कलाटणी होती. पहिली नाट्यमय कलाटणी बॉलनी सुनील नरीननी दिली होती, दुसरी नाट्यमय कलाटणी बॅटनी सुनील नरीननी दिली, दांडपट्ट्यासारखा वापर करत. फक्त हे म्हणत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये 2 गोष्टी घडल्या ज्या खूप महत्त्वाच्या होत्या. एक तर जेव्हा दडपण आलेलं होतं तेव्हा विकेटवर कोण होतं कलकत्त्याचं, तर स्वतः इयान मॉर्गन आणि त्याबरोबर शकीबुल हसन, हे दोघंही इंटरनॅशनल प्लेअर आहे, भरपूर त्यांना दडपणात खेळायचा अनुभव आहे. 8 नंबरला शकीबुल हसन Batting ला आला. मला वाटतं ही खरी कलकत्ता नाईट रायडरची खोली मानली पाहिजे, कारण इतका महत्त्वाचा खेळाडू, अनुभवी खेळाडू हा अडचणीच्या काळात तुम्हाला 8 नंबरला अवेलेबल आहे, अजून काय पाहिजे. म्हणजे रसेल खेळत नसला तरी शकीबनी त्याची जागा सुंदर पद्धतीने भरून काढली. ही झाली एक गोष्ट.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, Virat Kohli कॅप्टनशिप करत असताना आज चुकला. त्याचं कारण असं आहे, ज्या डॅन ख्रिश्चनला एका ओव्हरमध्ये सुनील नरीननी फोडून काढलं, शेवटची ओव्हर देण्याची पाळी कोणावरती आली? डॅन ख्रिश्चनवरतीच. इथं टॅक्टिकल एरर विराटने केली. हर्षल पटेल, युजवेंद्र चहल, मोहम्मद सिराज यांच्या ओव्हर संपलेल्या होत्या आणि मला वाटतं तिथंच खरं बँगलोर रॉयल चॅलेंजर्सला फटका पडला, कारण त्या शेवटच्या ओव्हरमध्ये एवढी धावांचं पाठबळ नव्हतं की डॅन ख्रिश्चन ते सांभाळू शकेल. आणि नंतर जेव्हा दोन तगडे अनुभवी खेळाडू, इंटरनॅशनल प्लेअर जेव्हा मैदानात असतात तेव्हा त्यांना त्या धावा करण्यापासून रोखणं हे अशक्य होऊन बसतं. मी म्हणेन कलकत्ता नाईट रायडर्सला पहिल्यापासून आपण डार्क हॉर्स मानत आहोत. अजून ते फायनलमध्ये गेलेले नाहीत, कारण अजून त्यांना दिल्लीशी मुकाबला करायचा आहे, ॲग्रीड. पण ॲट the same time अडचणीतनं मार्ग ते काढतायत. त्यांचे जे फलंदाज आहेत ते अजून बहरात आलेले नाही आहेत. इयान मॉर्गनसारखा तगडा प्लेअर अजून फॉर्मात आलेला नाही आहे, रसेल खेळत नाही आहे आणि तरीही ते मॅच जिंकताय. त्याचं कारण त्यांच्याकडे विविधता आहे, फास्ट Bowling मध्ये आहे, स्पिनमध्ये आहे आणि Batting मध्ये डेप्थ आहे आणि म्हणून त्यांना अडचणीतनं मार्ग काढता येतोय. हेच आजच्या एलिमिनेटर सामन्यातनं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडनं कप्तानी करत असताना विराटची ही शेवटची मॅच होती. पुढच्या वर्षी ऑक्शन होणार आहे आणि याच्यामध्ये कोण प्लेअर कुठं जाईल काहीच सांगता येत नाही. या सगळ्याचा विचार करता हा जो पराभव आहे तो विराटच्या मनाला चटका लावून जाणार हे 100% आहे. परंतु हे म्हणत असताना कलकत्ता नाईट रायडर्सचं मनापासनं कौतुकही आपण केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कलकत्ता दिल्लीला टफ फाईट देऊ शकेल, त्यांना पराभूत करू शकेल का? मला दिल्लीने ज्या चुका चेन्नई विरुद्ध केल्या त्या टाळून ते कलकत्त्याला धोबी पछाड टाकू शकतील? तुमचं मत मला जरूर कळवा आणि त्याकरता प्लीज तुम्ही माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज हे सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे आज जो किंग ऑफ the match होता, मॅन ऑफ the match नाही, किंग ऑफ the match जो होता सुनील नरीन, त्याला मात्र आपण सलाम करूया. 4 विकेट्स, मोलाच्या रन्स, काय परफॉर्मन्स आहे बॉस. याला म्हणतात खरा अष्टपैलू प्लेअर. मी खूप एन्जॉय केला आहे त्याचा खेळ, तुम्ही पण नक्कीच केलेला असणार. त्यामुळे परत भेटूया ज्या खऱ्या पुढच्या मॅचमध्ये, जो एलिमिनेटर नंबर 2 नाही आहे, क्वालिफायरसारखा आहे, कारण ह्याच्यातला विजेता दिल्ली विरुद्ध कलकत्त्यातला विजेता हा चेन्नईला भेटणार आहे. त्यामुळे तयारी करूया त्या सामन्याची मनापासनं. Bye bye.